Errors of verbs पुस्तकामध्ये खास करून एक प्रकरण मी दिलेलं आहे, एरर्स ऑफ व्हर्ब्स म्हणजे क्रियापदांचे चुकीचे उपयोग असं म्हणून एक प्रकरण दिलेलं आहे. तर तेही प्रकरण जरूर अभ्यासा. त्या पुस्तकामध्ये डूचा उपयोग कधी करायचा असतो, मेकचा उपयोग कधी करायचा असतो याच्यावरती काही करेक्ट आणि इनकरेक्ट सेंटेन्सेस दिलेली आहेत. ही करेक्ट आणि इनकरेक्ट सेंटेन्स अर्थातच पाठ करण्यासारखी नसतात, ती समजून घेण्यासारखी असतात. The Master Key to English Grammar या पुस्तकामध्ये मी करेक्ट आणि इनकरेक्ट सेंटेन्सेस मुद्दामून अत्यंत महत्वाचे तेवढेच दिलेले आहेत. याचं कारण एवढंच, अशी करेक्ट आणि इनकरेक्ट सेंटेन्स भरपूर आहेत, भरपूर, पण ती भरपूर नाही. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने काय आवश्यक आहे तेवढं मी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. प्रत्येक प्रकरणामध्ये तुम्हाला असं करेक्ट इनकरेक्ट सेंटेन्स दिसणार आहे. म्हणजे प्रेपोजिशन मध्ये गेलं तर प्रत्येक प्रेपोजिशनवरती करेक्ट इनकरेक्ट सेंटेन्स मी काही काही दिलेली आहेत की जे अतिशय महत्वाची आहेत. आणि ती वाचताना तुम्हाला हेही जाणवेल, नाही जाणवलं तर तुम्हाला समजेल की ही सगळी प्रेपोजिशन्स वगैरे जी आहेत त्याच्यामध्ये दिलेली मी जी करेक्ट आणि इनकरेक्ट सेंटेन्सची वाक्य आहेत ही परीक्षेमध्ये पडून गेलेली आहेत. आता आपण जे काही शिकलेलो आहोत टेन्सेस आणि मॉडेल्स हे जे शिकलेलो आहेत याच्यावरनं आता काय दुसऱ्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, म्हणजे हे इतर स्पर्धा परीक्षांना येत आहेत, स्पॉट the एररला येत आहेत आणि ते आपल्यालाही आले पाहिजेत असं मला वाटतं. अजून MPSC मध्ये अशा प्रकारे स्पॉट the error पडत नाहीयेत, पण आता सुरुवात झालेली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की जे जे काही परीक्षेमध्ये आता दिसतंय त्याच्यावर मला असं जाणवायला लागलंय की हळूहळू स्पर्धा परीक्षेची डिफिकल्टी लेवल ही खूप वाढत जाणार आहे. म्हणजे क्लोज्ड टेस्ट हा प्रकार जो फक्त बँकिंगला असतो त्याच्यावरती पण एक मार्काचा प्रश्न MPSCच्या परीक्षेत येऊन गेलेला आहे. स्पॉट the error पूर्वी चुकून कधीतरी एका मार्काला यायचं, आता मात्र स्पॉट the एररची फ्रिक्वेन्सी वाढत चाललेली आहे. नंतर जम्बल्ड सेंटेन्सेस आहेत, हे फार आधेमध्ये कधीतरी पडायचे. अलीकडेच्या परीक्षांमध्ये 13-14 पासून जम्बल्ड सेंटेन्सची सुद्धा फ्रिक्वेन्सी ही वाढलेली आहे. हे सगळं सांगायचं कारण फक्त एवढंच आहे, याच्यामधनं तुम्हाला घाबरवायचं नाहीये, तर तुम्हाला सावध करायचंय मला की मित्रांनो लवकरात लवकर इथून सुटा, या परीक्षेतून सुटा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यासाठी कल करे सो आज, आज करे सो अभी, एवढं फक्त लक्षात ठेवा. बरं, पुढचे जे रूल्स आहेत ते काय थोडक्यात बघू. एरर्स ऑफ वर्ब्स मधले खूप सोपे आहेत पण आपल्याला कन्फ्यूज करणारे आहेत म्हणून फक्त सांगायचंय.
आणि हे येतात कसे ते बघा. यासाठी तुम्हाला कधी पण दोन वाक्य दिली जातील आणि या दोन वाक्यांमध्ये काय काय असतं हे तुम्हाला समजलं पाहिजे. ज्यावेळी त्या दोन वाक्यांमध्ये तुम्हाला दोन कर्ते असतील आणि भिन्न काळ किंवा हेल्पिंग वर्ब असतील तर तिथे दोन काळ भिन्न असतील आणि जर त्याच्यासाठी क्रियापदाची भिन्न रूपं वापरायला लागत असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला ते करावं लागतं. जर इथलं मॉडेल आणि इथलं मॉडेल हे एक असेल तर मात्र दोन्ही ठिकाणी क्रियापद तेच चालू शकतं. आणि हे कसं ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. जसं बघा, मी असं म्हटलं, I shall go there and I shall meet him. वाक्य दिसताना बरोबर दिसतंय, पण मला मित्रांनो हेच सांगायचंय की एकच लक्षात ठेवा, जर दोन कर्ते जर एकच असतील आणि दोघांसाठी जर सहाय्यकारी क्रियापद एकच वापरलं जात असेल तर इकडे हे घ्यायची आवश्यकता नसते. म्हणजे हे वाक्य असंच लिहिलं गेलं पाहिजे, I shall go there and meet him. बरोबर आहे, इथपर्यंत सगळं ठीक आहे. पण समजा असं म्हटलं, I shall and shall have completed my homework by evening. आता मात्र तुम्हाला समजलं पाहिजे की या दोन्हीकडे सहाय्यकारी क्रियापद एकच दिसतंय, परंतु जे क्रियापद आहे ते मात्र हॅव असल्यामुळे इकडे तिसरं रूप लागणार आहे, पण इथे मात्र पहिलं लागणार आहे. म्हणजे वाक्य असंच आलं पाहिजे, I shall complete and पुढे हे वाक्य तसंच, shall have completed my homework by evening. तुम्ही जर म्हटला की हे वाक्य समजा, म्हणजे असं समजा की ते वाक्य उद्या असं दिलं, I shall complete and have my homework by evening. परत तुम्हाला हे समजलं पाहिजे, इथे ठीक आहे शॅलच्या नंतर कंप्लीट आहे, पण ज्या अर्थी इथे हॅव दिलेला आहे त्या अर्थी हे दोन्ही सेमच आहे, म्हणजे इथे जे आहे तेच इथे पण आहे, पण ह्याच्यानंतर मात्र तिसरं रूप लागलं पाहिजे, म्हणजे इथे कम्प्लिटेडच आलं पाहिजे. कळतंय? अजून बघा, He never has and will never doubt anyone. एवढंच वाक्य. बघा इकडे काय दिलंय बघा, ही आणि हॅज दिलंय, म्हणजे इकडचा टेन्स कुठला आहे? परफेक्ट प्रेझेंट आहे. आणि तेच इकडे बघितलं तर सिंपल फ्युचर आहे. मग सिंपल फ्युचरला ह्याच्यानंतर हे बरोबर आहे, पण ह्याचं काय मग, ह्याचं क्रियापद कुठे गायब? अर्थ काय वाक्याचा तो तुम्हाला समजेल की त्यांनी कधीही डाऊट घेतलेला नाहीये आणि कधीही कोणावरही तो डाऊट घेणारही नाही. मराठीमध्ये अर्थ समजला ठीक आहे, पण क्रियापदाचं काय ते तर पाहिजे. म्हणून इकडे he never has doubted असंच आलं पाहिजे. परत मित्रांनो तुम्हाला असं वाटलं असेल की सरांनी नेव्हरची पोझिशन अशी कशी काय दिली, हे असं कसं झालं, हॅजच्या नंतरच नेव्हर पाहिजे. तर मित्रांनो नेव्हर हा एकमेव असं, नेव्हर हे एकमेव असं ऍडवर्ब आहे की जे सहाय्यकारी क्रियापदाच्या पूर्वी पण येऊ शकतं. परत कोणत्याही ग्रामरच्या पुस्तकात हा रूल दिलेला नाही, परंतु सीडीएसच्या परीक्षेमध्ये मात्र अशी अनेक वाक्य येऊन गेलेली आहेत. एवढंच फक्त सांगतो मी तुम्हाला, सांगायचं फक्त एवढंच आहे, दोन कर्ते जर भिन्न असतील, कळलं का, तर काय करायचं, किंवा दोन्ही कर्ते जर एक असतील, आता आपण बघतोय ते सगळे दोन्ही एक कर्ते आहेत त्याचं बघतोय, कळलं का, म्हणजे दोन कर्ते एकच जर असतील तर त्याचेही रूल आहेत. काळ जर भिन्न असतील, क्रियापदाची रूप भिन्न पाहिजे, हेल्पिंग वर्ब आणि हे जर सेम असेल तर मात्र सेम चालणार आहे. बघा दुसरं वाक्य, He should not ask me about money. त्यांनी मला पैशाबद्दल विचारलं नाही पाहिजे आणि तो नाही कधीच विचारणार नाही. शुडच्या नंतर क्रियापदाचं मूळ रूप, विलच्या नंतर पण क्रियापदाचं मूळ रूप परत वापरण्याची आवश्यकता नाही. कळतंय का? कर्ते दोन्हीकडे एकच आहे. इथे शुड आहे आणि इकडे सिंपल फ्युचर आहे आणि दोघांनाही क्रियापदाचं पहिलं रूपच लागतं. कळलं? हेच मी असं म्हटलं, he is not playing against him and will never, एवढंच घेतलं. आता इथे काय बघा, ही आणि is playing, मग ज्या अर्थी इकडे कंटिन्युअस लागलाय त्या अर्थी इथे काय पाहिजे? अर्थातच मूळ रूप पाहिजे. म्हणजे ह्याचं रूप तिकडे वापरलंच पाहिजे. म्हणजे he will never play. कळतंय सांगायचं काय ते, की ज्या वेळेला अशी तुम्हाला दोन वाक्य दिसतील त्यावेळेला त्या दोन्ही वाक्यांचा म्हणजे स्पॉट the error मध्ये पर्टिक्युलरली अशी वाक्य येऊ शकतात, किंवा आत्ताच्या MPSCच्या प्रश्न विचारण्याच्या स्ट्रॅटेजी प्रमाणे चार वाक्य येऊन त्याच्यामध्ये असं एखादं वाक्य चुकीचं किंवा बरोबर किंवा सगळीच वाक्य चुकीची काही दिलं जाऊ शकेल. नियम फक्त तुम्हाला समजला पाहिजे की दोन कर्ते भिन्न असू देत, एक असू देत, काय वाटेल ते असू दे, क्रियापदाची रूप ही त्या त्या काळाप्रमाणे किंवा सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे वापरायची असतात. हा याचा सगळ्यात महत्वाचा रूल आहे आणि तो तुम्हाला समजला पाहिजे. कळतंय? अजून बघा, वाटताना आपल्याला काय वाटतच नाही, काय वाटायचं याच्यामध्ये, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. नियम, दोन वाक्य जर असतील तर दोन्ही वाक्यांचे काळ ओळखा, त्याच्यामध्ये मॉडेल्स कुठले आहेत ते ओळखा आणि त्याच्यावरनं निर्णय घ्या. समजते? इकडे 1 असेल तर इज बरोबर आहे, पण 4 आहे त्या अर्थी इथे आर असलंच पाहिजे, नाही तर हे वाक्य चूक. एवढे साधे साधे सोपे आहेत. त्याच्याऐवजी समजा असं समजा वाक्य दिलं, 10 साठी बरोबर आहे, पण 1 साठी काय पाहिजे? एवढं समजलं पाहिजे, बास, इतकं सोपं आहे हे. कळलं? बर, अशा प्रकारे हे एरर्स ऑफ वर्ब्स असे प्रकरणे. या एरर्स ऑफ वर्ब्स मध्ये अजून मी बरेच काही उदाहरणं दिलेली आहेत. त्याच्यामधलं अनेकदा परीक्षेमध्ये येऊन गेलेलं म्हणजे लाय आणि ले हे क्रियापद. लायचा अर्थ आपल्याला एकच माहिती आहे, काय? खोटं बोलणे. पण त्याचबरोबर लायचा अर्थ पडलेला असणे किंवा नुसता असणे, आडवा असणे असा आहे. कळलं? आणि याचं लाय, ले आणि लेन होत असतं, दुसरं आणि तिसरं रूप. आणि हेच बघा इथे दिसतंय. आणि याचा अर्थ ठेवणे असा आहे. आणि इथे मात्र लेड, लेड आणि लेड अशी रूपं होत असतात. जशी सेची सेड, सेड, सेड होतात, जशी से, सेड, सेड होतात, तशीच याची रूपं लक्षात ठेवा. पडलेला असणं, जसं मी म्हटलं, Pune lies on the bank of the Mutha river. म्हणजे काय? ती आहे, कशी आहे तर मुठा रिव्हरच्या किनाऱ्यावर आहे. Some girls were lying on the floor. सांगायचं काय? पडलेल्या होत्या, म्हणजे आडव्या पडलेल्या होत्या. पण लेच्या बाबतीत जर तुम्हाला म्हणायचं असेल तर बघा, mother laid down the bags. Soldiers are laying their sacks and will rest. सांगायचं ते नाही सांगायचंय, कळते का काय सांगायचंय ते? तर हे क्रियापद अनेकदा येऊन गेलेलं आहे. अशी काही कन्फ्युजिंग क्रियापद त्याच्यामध्ये मी मुद्दामून दिलेली आहेत, त्यांचा अभ्यास करा हे मला तुम्हाला सांगायचंय. कारण का परीक्षेमध्ये आतापर्यंत फक्त ले आणि लाय येऊन गेलेलं आहे, याच्या पलीकडे अजून परीक्षेमध्ये बरंच काही काही येऊ शकतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला वेअर आणि पुट ऑन या दोघांच्या मध्ये फरक आहे तो समजला पाहिजे. अंगावरती घातलेलं वस्त्र ज्या वेळेला असतं त्यावेळेला वेअर असतं आणि पुट ऑन हे मात्र ज्या वेळेला वस्त्र घालण्याची क्रिया चालू असते त्यावेळेला वापरलं जात असतं. राईज आणि रेज याच्यामध्ये सुद्धा असाच फरक आहे. आणि हे सगळी जी क्रियापद आहेत ना ही तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतील की जी सगळ्यात जास्त कन्फ्युजिंग अशी इंग्लिशमध्ये मानली जातात. राईज म्हणजे उगवणे हे तुम्हाला माहिती आहे, किंवा वाढणे हाही तुम्हाला अर्थ माहिती आहे. आणि रेज म्हणजे उभं करणे, प्रश्न उभा करणं, रेज your hands वगैरे अशा प्रकारे. तर अशी काही क्रियापद दिली आहेत. याच्यामधला त्याच टॉपिक मधला सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे इंग्लिशमध्ये मेक कधी वापरायचं आणि डू कधी वापरायचं. म्हणजे इंग्लिशमध्ये मेक, do आणि कमिट अशी करणेला तीन वेगवेगळी क्रियापद आहेत. कधी कुठलं वापरायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणजे समजा प्राईम मिनिस्टर जर भाषण करत आहेत तर आपण काय करतो, they are giving, sorry, prime minister जर भाषण करत आहेत तर आपण म्हणतो he is giving speech. तर ते गिव्हिंग स्पीच कधीच नसतं, कळलं का? ते काय असतं मुद्दामून बघा. ज्या वेळेला एखादा टेलर सूट बनवत असतो त्यावेळी तो सूट बनवतो म्हणजे डुईंग सूट का मेकिंग सूट, काय पाहिजे तिकडे? ज्या वेळेला एखादा बॅट्समन सेंचुरी करतो त्यावेळी तिकडे डुईंग सेंचुरी म्हणायचं, मेकिंग सेंचुरी म्हणायचं का अजून काय वापरायचं दिलेलं आहे तिथे. मी मुद्दामून हे सांगत नाही कारण का तुम्हाला ह्याचं ना औत्सुक्य असलं पाहिजे, कारण का ह्याच्यामधलं एक जो आहे ना तो परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे आणि तो प्रश्न असा होता बघा, म्हणजे त्याच्यामध्ये काय आलेलं ते मुद्दामून सांगतो. He made 4 goals असं एक वाक्य करेक्ट इनकरेक्ट सेंटेन्स मध्ये येऊन गेलेलं होतं. मुद्दामून मी एरर्स ऑफ वर्ब्स हे पुस्तकात प्रकरण समाविष्ट केलं, याच्या मागचं कारण तेच. स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या अर्थी यायला लागलेलं आहे त्या अर्थी तुम्हाला एरर्स ऑफ वर्ब्स हे माहिती असलं पाहिजे. यालाच इंग्लिशमध्ये कॉलोकेशन असं पण म्हणतात, पण नुसतं कॉलोकेशन जर घेतलं तर त्याचे कितीतरी उदाहरणं तुम्हाला द्यावी लागतील. उगाचच एवढं जास्त करून आपल्याला फायदा नाहीये, कारण का आपल्याला इंग्लिशमध्ये PhD मिळवायची नाहीये किंवा आपल्याला काय महाराष्ट्रात पहिलं यायचं नाही इंग्लिशमध्ये. अर्थात आलं तर खूप चांगलं आहे, मला खूप आनंद वाटेल, पण सांगायचं एवढंच आहे की हे काय आहे मग, तर इकडे हे शब्द कधीच वापरले जात नाही. मग ते 4 गोल्स असू दे नाहीतर सेंचुरी असू दे, इथे स्कोर हाच शब्द वापरायला लागतो. एरर्स ऑफ वर्ब्स, तेच मला तुम्हाला सांगायचंय, कळलं का? He is doing murder, कसलं डुईंग मर्डर, त्याला कमिटिंग म्हणतात. सांगायचं फक्त एवढंच आहे, एरर्स ऑफ वर्ब्स हे प्रकरण करा. भरपूर उदाहरणं त्याच्यामध्ये दिली आहेत, परत भरपूर नाही, जेवढी स्पर्धा परीक्षेला आवश्यक आहेत आणि इम्पॉर्टंट आहेत तेवढीच मुद्दाहून दिली आहेत. कारण का तुमची सगळ्यात जास्त दयानं MPSC ला येत नाही, पण मला येते. कारण का अरे एवढा अभ्यास असतो, मग किती अभ्यास करायचा आपण, म्हणून त्यातल्या त्यात जे सगळ्यात महत्वाचं आहे ना, एकदम core important, very very important, तेवढंच फक्त मी पुस्तकामध्ये दिलेलं आहे. कारण का तुमच्या अभ्यासाची सगळ्यात जास्त काळजी मला आहे, त्यामुळे मी फक्त तेवढंच देतो की जेवढं तुम्ही कराच असं मी मुद्दाम सांगत असतो. परत लक्षात ठेवा, 15 मार्कासाठी 2000 पानं वाचणारी मुलं पण तुम्हीच आहात. मग 30 मार्कासाठी 500 तरी वाचा, एवढंच फक्त सांगायचंय, कळतंय? तर असं हे एरर्स ऑफ वर्ब्स प्रकरण आहे, त्याचा अभ्यास करा.